नितेश राणेंनी जे काही वक्तव्य केलं त्याला तसं म्हणायचं नव्हतं. आमच्या देशात येऊन जर तुम्ही अतिरेकी कारवाई करणार असाल तर आम्हीही आक्रमक होऊ, असं त्याला म्हणायचं होतं. मात्र मशीद हा शब्द त्याने वापरायला नको होता. त्यानंतर त्याने त्यामध्ये खुलासाही केलाय की माझी चूक झाली, असं रत्नागिरी सिंधुदुर्गाचे खासदार नारायण राणे यावेळी बोलताना म्हणाले. ते सिंधुदुर्गामध्ये पत्रकाराशी संवाद साधत होते. यावेळी रिफायनरी पुन्हा होण्यासाठी स्वतः पुढाकार घेणार असल्याचंही राणे यांनी स्पष्ट केलंय. मशिदीत घुसून मारू हा नितेशचा शब्द चुकीचा होता, पण भारतात राहून देशाच्या विरोधी कृत्य करणाऱ्या लोकांच्या विरोधात देशातील किती मुस्लिमांनी आवाज उठवला? नितेश बोलला म्हणून त्याच्या विरुद्ध आवाज उठवला, पण नितेशचे तोंड बंद केलात तर हजार नितेश राणे उभे राहतील, असंही नारायण राणे म्हणाले. संजय राऊत यांना अक्कल नाही. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत म्हणजे महाराष्ट्र नाहीये, मी त्यांच्यावर बोलणार नाही. शरद पवार 4 वेळा मुख्यमंत्री होते तेव्हा महिलांवर अत्याचार का थांबले नाहीत? तेव्हाची यादी बाहेर काढू का, असा सवालही नारायण राणे यांनी केलाय. या वयात हातात काही नसताना शरद पवार यांना काहीही आठवतं, असंही राणे म्हणाले. नारायण राणे म्हणाले की नितीन गडकरी हे मोठे नेते आहेत आणि ते माझे मित्रही आहेत. त्यांचं वक्तव्य राजकीय आहे की वैयक्तिक हे मला माहिती नाहीये, मी त्या विषयावर बोलणार नाही. नितीन गडकरी यांच्या पंतप्रधान पदाच्या गौप्यस्फोटावर खासदार नारायण राणे यांनी बोलण्यास नकार दिलाय. पुढे बोलताना नारायण राणे म्हणाले की उद्धव ठाकरे यांना बजेट कळत नाही, ते मुख्यमंत्री काय होणार? 2.5 वर्ष मुख्यमंत्री राहून काहीही काम न करता फुकट मानधन घेतलं. प्रश्न करता संजय राऊत सकाळी पत्रकार परिषद घेतो आणि पत्रकार दाखवतात, अशा शब्दात नारायण राणे यांनी संजय राऊत यांच्यावर तोंडसुख घेतलंय. शेवटी नितेश राणेंचं वक्तव्य चुकीचं आहे हे नारायण राणे यांनी मान्य केलंय. आता यावर तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.